शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि अनुदानासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, ई के वाय सी अभावी शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. नुकसान भरपाईचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. गतवर्षी बहुतांश शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही, त्यामुळे सरकारने घोषित केलेल्या अर्थसहाय्य भावांतर योजनेपासून शेतकऱ्यांना वंचित राहावे लागले. त्याचबरोबर गतवर्षी खरीप व रब्बी हंगामातील पिकांचे नुकसान होऊनही शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई के वाय सी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. अतिवृष्टीचे पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये अनुदान तात्काळ देण्याची शेतकऱ्यांची मागणी, लवकरच खात्यावरती जमा होणार रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला होता. त्यानुसार हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची मागणी सध्या करण्यात येत आहे. त्याचबरोबर आलेल्या माहितीनुसार आता लवकरच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे आता लवकरच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. हमीभाव केंद्रावर पाच हजार सहाशे क्विंटल सोयाबीन खरेदी, सेलू तालुका दोन हजार पाचशे साठ शेतकऱ्यांची नोंदणी. सध्या जर पाहायला गेलं तर सेलू शहरामध्ये नाफेड अंतर्गत सुरू केलेल्या सोयाबीन हमीभाव केंद्रावर गुरुवारपर्यंत पाच हजार सहाशे क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली आहे. हमीभाव केंद्रावर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असल्यामुळे सोयाबीन विक्री करण्यासाठी वाहनांच्या रांगा लागत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कांदा उत्पादन खर्चाचा बसेना मेळ, बळीराजा म्हणतो कसा हा खेळ, पिकाला भाव मात्र उत्पादनामध्ये घट झाल्यामुळे शेतकरी हवालदिल. सध्याचे चित्र जर पाहायला गेलं तर सध्या खरीपातील लाल कांदा काढणी सुरू असली तरी मागे परतीच्या पावसाने व आता आलेल्या अवकाळी पावसामुळे कांदा पीक सडले असून शेतकऱ्यांनी खरीपातील लाल कांदा पीक तयार करण्यापासून मोठ्या प्रमाणावर खर्च करून सुद्धा पीक पाहिजे तसे उत्पन्न मिळत नसल्यामुळे सध्या शेतकरी संकटामध्ये सापडला असल्याचे चित्र आहे.
महत्त्वाची बातमी, ई पीक पाहणी करा अन्यथा नुकसान भरपाईला विसरा. ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपर्यंत मुदत. जर पाहायला गेलं तर आता रब्बी हंगामापासून ई पीक पाहणी करण्यासाठी डिजिटल क्रॉप सर्वेक्षण मोबाईल ॲपद्वारे उपलब्ध करून दिले आहे. एक डिसेंबरपासून सर्व गावांमध्ये रब्बी हंगाम सुरू करण्यात आला असून या प्रकल्पामध्ये शेतकरी स्तरावरून व सहाय्यक स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे पिकांची नोंद करवायची आहे. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी नोंदणीसाठी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा आणि पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. मोठी बातमी, येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता दिला जाईल, सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील महिलांसाठी खुशखबरच पाहायला मिळत आहे. आता येत्या काही दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये जमा होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता दिला जाईल अशी माहिती सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. महत्त्वाची बातमी, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या पीक विमा प्रकरणाला गती, लवकरच खात्यावरती जमा होणार पीक विमा रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील बातमी पाहणार आहोत, त्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या पीक विमा प्रकरणाला गती मिळाली असून आता लवकरच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे वितरण होणार आहे. त्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. हवामानासंदर्भातील बातमी, राज्यामध्ये थंडीचा कडाका वाढला, बहुतांशी भागामध्ये किमान तापमानामध्ये झाली घट. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये पुन्हा थंडी वाढली आहे. उत्तर भारतातून थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यामध्ये थंडी पसरली आहे. राज्यामध्ये काही ठिकाणी किमान तापमानामध्ये दहा अंशांच्या दरम्यान पोहोचले आहे. तर पुढील आठवडाभर राज्यामध्ये थंडी राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तूर पिकावर शेंगा पोखरणारी अळी, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढला, शेतशिवारातील चित्र, शेतकरी चिंतित. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगामातील प्रमुख पीक असलेल्या सोयाबीनने सततच्या पावसामुळे नुकसान झाले आहे. त्यामुळे आता बळीराजाची मदार तूर पिकावर आहे. गत काही दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. पिकाला वाचवण्यासाठी बळीराजा विविध कीटकनाशकांची फवारणी करण्याची धडपड करत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
शरद पवार यांचे शिलेदार लढणार की शरणागतीचा सूर आवळणार? निष्ठावंत म्हणणारे आता निष्ठावंत होण्याच्या मार्गावर. जर पाहायला गेलं तर प्रकृती साथ देत नसतानाही एखाद्या योद्ध्याप्रमाणे मैदानामध्ये उतरलेले राष्ट्रवादीचे नेते शरद पवार दारुण पराभवानंतरही न खचता बचेंगे तो और भी लढेंगे या उक्तीप्रमाणे पुढील लढ्यासाठी सज्ज झाले आहेत. परंतु त्यांच्याच कृपाछत्राखाली मोठे झालेले त्यांचे अनेक शिला शिलेदार मैदान सोडून महायुतीच्या आश्रयाला जाण्याच्या मानसिकतेमध्ये दिसू लागले आहे. मोठी बातमी, खरीप हंगामातील प्रलंबित पीक विमा देण्याची मागणी, धनंजय मुंडेंचे मुख्यमंत्री फडणवीसांना निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. खरीप हंगामातील पिकांच्या नुकसानीसाठी प्रलंबित पीक विमा तातडीने वितरित करावा, त्याचबरोबर रब्बी पिकांचे सर्वेक्षण करून मदत द्यावी अशी मागणी धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे आणि यामध्ये बीड जिल्ह्यांचा दे बीड जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. आता लवकरच बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे हे वितरण पाहायला मिळणार आहे. कर्जमाफी संदर्भातील बातमी, संपूर्ण शेतकरी कर्जमाफी, सोळा लाख शेतकरी पात्र, एकतीस हजार कोटींची गरज. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील सोळा लाख शेतकऱ्यांचे हे बँकेचे कर्ज आहे. त्यानुसार आता या शेतकऱ्यांकरिता एकतीस हजार कोटींची गरज पाहायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार आता लवकरच कर्जमाफीची देखील घोषणा होऊ शकते. मोठी बातमी, जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी पाहायला मिळत आहे. जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईचे वाटप सुरू झाले आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, त्याचबरोबर बागायत पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची नुकसान भरपाई ही आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकार शेतकऱ्यांना खुश करणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकार शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेतील याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची देखील सध्या शेतकऱ्यांमधून मागणी केली जात आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी, बाजार समिती पुणे येथे कांद्याला मिळाला जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपयांचा दर. जर पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे कांद्याची बारा हजार एकशे बेचाळीस क्विंटलची आवक झाली होती, तर कांद्याला कमीत कमी दर दोन हजार रुपयांचा आणि जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपयांचा मिळाला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.